Hi friend, welcome back to my channel. कशा आहात फ्रेंड्स? I hope सगळे चांगले असाल. साड्यांमध्ये सगळ्याच महिलांचे सौंदर्य उठून दिसते आणि तरुणींमध्ये सुद्धा साड्यांची क्रेज भरपूर पाहायला मिळते आणि सध्या साड्यांमध्ये नवनवीन प्रकारच्या ट्रेंडी साड्या पाहायला मिळतात. पण काही साड्या अशा असतात की त्या फॅशन ट्रेंड सेट करतात, तसंच फॅशन फॉलोअर्स असे ट्रेंड फॉलो करतात. अशीच एक ट्रेंडी साडी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. जास्वंदाची फूल असलेली ही क्रीम कलरची साडी सध्या खूपच ट्रेंडमध्ये आहे. या साडीचा बेस हा शांत असा क्रीम किंवा ऑफ व्हाईट रंगाचा असून त्यावर उमललेली रंगीबिरंगी जास्वंदाची फुले अतिशय उठून दिसतात. यामुळे या साडीला एक फ्रेश लुक येतो. ही साडी ऑर्गेन्झा सिल्क सॉफ्ट सॅटिन मटेरियल्समध्ये उपलब्ध आहे, ज्यामुळे ती नेसल्यावर खूपच हलकी आणि स्टायलिश वाटते. या साडीचे सर्वात मोठे आकर्षण म्हणजे या साडीसोबत मिळालेल्या पिवळ्या रंगाचे टिकलीचे ब्लाऊज. पिवळा रंग आणि त्यावरचे चकाकणारे काम क्रीम साडीला एक जबरदस्त कॉन्ट्रास्ट लुक देतात. जरी क्रीम कलर जास्त व्हायरल असला तरी पेस्टल पिंक, स्काय ब्ल्यू आणि पिस्ता ग्रीन असे सुंदर रंग सुद्धा उपलब्ध असतात. घरगुती समारंभ, हळदीचा कार्यक्रम आणि ऑफिसच्या पार्टीसाठी हा एक परफेक्ट लुक आहे. सध्या ही साडी ऑनलाईन 700 रुपयापासून ते 1000 रुपयापर्यंत मिळत आहे. यात तुम्हाला काळा, पिवळा, पोपटी गुलाबी, क्रीम पिवळा, पांढरा गुलाबी असे ब्लाऊज आणि साडीचे रंगाचे पर्याय मिळतील. तुम्हाला जर या साड्यांमधून कोणती साडी आवडली असेल तर तुम्ही या साड्या मीशो किंवा फ्लिपकार्टवरून परचेस करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.